मोदक बनवण्याचा कार्यक्रम इकडे आता चालू आहे. नारळ खवणून ठेवलेला आहे. नाही, मला वाटतं किसला आहे ना नारळ, किसणीवर नारळ किसला आहे. आणि बघा इथे पिठाला उकड काढून आणि पीठ मळून ठेवलेलं आहे. हे काय आहे? लाकडाचं काय म्हण, हा पाळं, पाळं लाकडी परात आहे, पाळं म्हणतात त्याला.
त्याला पाळा बोलतात, पाळा.
त्याच्यात त्यांनी पीठ सगळं मळून ठेवलेलं आहे. आणि आता चुलीवरच मोदक उकडणार. ओल्या नारळाचे इथे काप केलेत आणि आता ते मिक्सरमध्ये बारीक करणार आहेत.
मिक्सरला. आणि हे बाज
आपण पण मोदक करण्यात सामील होणार आहोत. करूया मस्त मोदक यांच्याबरोबर. सगळ्या महिला इकडे जमलेल्या आहेत मोदक करण्यासाठी. ताई, कितीतरी मोदक आपण बनवणार आहात अंदाजे? पीठ तर भरपूर दिसतंय.
550, 600 तरी.
जास्त होणार, जास्त होणार, खूप भरपूर होणार.
1000 पकडा.
1000च्या वर जातील.
बघू आपण मोजू ना.
मोजूया, मोजूया, आपण मोजूया.
मोजूया किती होतात.
1000 2000 तरी मोदक होणार आहे तिकडे आज. सगळ्या मिळून करणार आहेत, त्याच्यामुळे पटापट होईल काम. मोदकाचं सारण करायला घेतलंय आता इकडे.
नाही मग नाही ना, ते आलं मग.
ते आलं.
याच्यात होईल का?
सारण थोडं थोडं बनवणार आहेत. आता हे किसलेलं जे खोबरं आहे आणि हा गूळ किसून ठेवलेला आहे, तर सारण आता करायला घेत आहेत.
काय?
ए घालू सगळं ना. त्या किसा अर्धा किसा ना मिक्सर मिक्सर होईल.
अहो पातळ करा, जाड केलं ना तवा कसं वाटत.
साखर घालायचे. ऑलरेडी साखर सारखं आहे गुण.
थोडंसं फडका केला.
यांची रेसिपी थोडी वेगळी आहे. यांनी आधी गूळ घातलाय,
तो तिकडे बघ, आई होत्या. वाटली ती आई. हा, मग वत आई होत्या. पुराण.
मिक्सरला या केलाय ना पूर्ण, त्यासाठी खूप करायला लागल टोप.
नको, टोप नाही झाला तरी होईल.
आता त्याच्यात ओला नारळ घालतायत.
थोडा दुर्रा.
maghi ganpati स्पेशल मोदक बनतायत इकडे.
वेलची 50 रुपये सांगा.
न बाय साखर भरायला नको.
साखर कमी घालू त्या. नको साखर घालू नका.
नको साखर घाल.
अगं गुळा
ती बाजू ना भिंगा.
काय घातला तू?
काय हो? मग इकडं घाबरलो.
नको घालू साखर.
नाही नको.
नाही जराशी घालतो तुझी मूठ बघाल.
नाही नको रात गोळा म्हणजे पुरुषा किसलेला वयात घायला तर त्याला.
नको ना. खोबरा पाहिजे किसलेला घातला.
सारण आता तयार होईल लवकरच. बाप्पाचरणी जे नारळ अर्पण केले जातात भक्तांकडून, त्या नारळांचा प्रसाद म्हणून हे मोदक बनवले जातात. सारणाचा मस्त सुगंध दरवळतोय. ऑलमोस्ट झालेलं आहे आता. सगळ्याजणी मोदक करायला बसलेत आता.
मामे.
चला मी पण बसते.
पण कापड बघा बा. कापड एकदम मस्त साड्या 300 रुपयाला भेटणारच नाही या साड्या.
पूर्ण गावाला हा नैवेद्य पोचणार आहे.
हा बाबा आम्ही इथं काय केलं आमच्या मला बाहेर पोचलो आठ का नऊ लोक इथं ना सगळ्यांना देत्या. तुम्ही बा काही केला आमचा बदलल्या तेटल्या तेटल्याच तुम्ही आज लावाल ना नाही बदलू नका ना. हे भरलं नाही ना, पण तुम्ही जेल्या ना. आमच्या इकडे बहुतेक
भर दिव केला ते.
होते शारदा
ये बाई इकडं ते द्यावं.
अतिशय सुंदर आणि वेगवेगळ्या अशा designs केलेल्या आहेत मोदकांमध्ये.
ते द्या हो.
ए,
ए ताई, ते उभीच
हा हा, एक मिनिट एक मिनिट. पण ते वेगळं जे वेगळं.
नाही, त्या
काय बा, मी मोदक खायला आले ना गडुल्या. त्या एक साईडला नाही काय होत. ताई, युट्यूबला दिसेल ना?
हो.
आपण संध्याकाळी बघू. हा.
आज नाही.
हा, टाकतात ना लगेच टीव्हीला. कधी मग?
काय माहिती आता किती दिवस लागतील.
चॅनलचं नाव काय मग? त्यांचा ताई, तुमचं काय चॅनल आहे?
amchikalakari.
त्यांची कलाकारी ना आपला ठाकरी उम्याचा ठाकरी.
ठाकरे किंग आहे मेरा.
ठाकरी किंग आहे. काय सांग, उद्याला कार्यक्रम चांगला व्हाया पाहिजे. जा सांग, सगळ्या मग युट्यूब टाकणार आहो.
काय तरी असे पाणी.
सांगू. पीठ लांब गेलं. इकडे थोडासा गोळा दे ना, थोडासा गोळा दे.
हो बाया, सगळ्या बसा आता, का टाइम लागल बनवायला. चला माहित.
दोन्ही घ्या हे हातात. हा पण घ्या, एका हातात हा घ्या, एका हातात तो घ्या. तो हा असे.
दीदी मोदक करत होती आम्ही.
बिळा आहे.
बघा, रेश्माताईंनी पण किती छान मोदक बनवलेत.
मुंग्या पण आहेत का बघ. पण बनवत आहे.
ती पण मोदक चांगला बनवते.
नाही मला.
काय हे आता इकडे बनवलेले ते चांगले बनवले.
ट्राय ट्राय करते. बाया काम लावून द्या तुम्हाला ना.
हे इकडे मोदक उकडतायत.
तो जो आता पाकळ्यांचा इकडे
ठेवा. या महिला मोदक उकडतायत इकडे.
खूप मोठ्या प्रमाणात मोदक बनवण्याचं काम सुरू आहे.
हो, आहेत 2500च्या आसपास.